आदिवासी विभागाकडून शासकीय व अनुदानित आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांसाठी प्रकल्प स्तर, विभागीय स्तर व राज्यस्तरावर विविध क्रीडा प्रकारांच्या स्पर्धेचे आयोजन केले जाते. त्या अनुषंगाने सन 2024-25 या शैक्षणिक वर्षात प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प, शहापूर यांच्या प्रकल्पांतर्गत असलेल्या शासकीय व अनुदानित आश्रमशाळेंच्या प्रकल्प स्तरावरील 3 दिवसीय क्रीडा स्पर्धेंचे आयोजन दिनांक 10 डिसेंबर ते 12 डिसेंबर या कालावधीमध्ये संपन्न होणार आहेत. या क्रीडा स्पर्धांचे आज दिनांक 10 डिसेंबर रोजी शहापूर तहसीलदार परमेश्वर कासुळे यांच्या शुभहस्ते उद्घाटन करण्यात आले. सदर कार्यक्रम हे एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल, शेंडेगाव, भातसानगर येथे आयोजित करण्यात आले असून सदर कार्यक्रमास प्रकल्प अधिकारी राजेंद्र कुमार हिवाळे यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.
आम्ही सर्व खेळाडू अशी शपथ घेतो की प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धा 2024 या क्रीडा महोत्सवात सचोटीने भाग घेऊ. या क्रीडा महोत्सवात होणाऱ्या क्रीडा प्रकारात आम्ही उत्साहाने सहभागी होऊन उत्तम खेळाचे प्रदर्शन करू. क्रीडा स्पर्धेतील सर्व नियमांचे आम्ही एकनिष्ठेने पालन करू व खिलाडू वृत्तीने वागून पंचांनी दिलेल्या
हा, जोरात. तुमची व्हिडिओ येईल. कडक कडक.
पुढील शाळा शासकीय आश्रमशाळा पिवळी, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे.
मानवंदना रेषेपासून द्यायची आहे. कुठून? ती पुढची रेषे तिथून द्यायची आहे. इथून सुरुवात नाही करू. ते बघ करतात. किती सांगा त्यांना.
मानवंदना देण्यासाठी पुढील शाळा गांडूळवाड, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे.
एक मिनिट, एक मिनिट.
गांडूळवाडच्या पाठीमागे शासकीय आश्रमशाळा आंबिवली, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे. शहापूर.
पुढील शाळा शासकीय आश्रमशाळा भिनार, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे. मानवंदना देण्यासाठी शाळा भिनार. अनुदानित आश्रमशाळा भातसई, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे.
ऐ, काय तुमचा मरगळलेले जोरात जरा. हा द्या जोरात जोरात, असा जोरात जोरात. हा शाबास, जबरदस्त. तुमची व्हिडिओ येईल हा, व्हिडिओ येईल तुमची व्हिडिओ. मस्त मस्त.
उजव्या बाजूने चढाई करण्यासाठी हा खेळाडू येतोय. खोलवर चढाई करण्याचा कुठलाही माणूस दिसत नाही. आता मात्र गडी टिपण्याचा प्रयत्न आणि.